रायगड जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आंबेवाडी बाजारपेठ तलावासारखी भरून वाहत आहे. तर खांब नाक्यावर मुंबई-गोवा महामार्गावर पाणीच पाणी झाल्याने वाहन चालकांना अत्यंत अडचणीत प्रवास करावा लागत आहे. बाजारात पाणी शिरल्यामुळे व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट वरील चौपदरीकरणाचे काम तब्बल अठरा वर्षांपासून सुरू असून अर्धवट स्थितीतील अनेक कामे आजही प्रलंबित आहेत. आंबेवाडी आणि खांब नाक्यावरील अपूर्ण कामांमुळे पुरस्थिती निर्माण होण्याची भीती पावसाळ्यापूर्वीच व्यक्त करण्यात आली होती. ती भीती आता सत्यात उतरल्याचे चित्र आहे. खांब नाक्यावर हॉटेल दीपक आणि गोमांतक परिसरात पाण्याने अक्षरशः वेढा दिला आहे. त्यामुळे वाहन चालकांना वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. अशा कठीण परिस्थितीत कोलाड पोलीस आणि S V R S S rescue टीमच्या मदतीने वाहतूक सुरळीत राखण्याचा प्रयत्न सुरू आहे. जिल्हा प्रशासनाने सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. पावसाचे प्रमाण लक्षात घेता पुरस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवली जात असून विशेषतः खालच्या भागात राहणाऱ्यांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असा संदेश देण्यात आला आहे.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.